नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, आज आहे परिवर्तनचा तेरावा वर्धापन दिन आणि इकडे इंग- विद्या इंग्लिश मिडियम स्कूल डीमार्टकडे मी आलेलो आहे. आणि अक्षदाचा फोन आला की म्हणे थोडं का मॅनेजमेंट वगैरे करायचं आहे, बॅनर वगैरे लावायचे, तर येऊन जा म्हणे. तर मी आता आलेलो आहे आणि बघूया आता पुढे कसं होतं. ठीक, अक्षयदादा आता आलेला आहे. हा इथं अक्षयदादा आहे. काय म्हणतो अक्षयदादा?
हे लोकेशन आहे आजचं.
Okay.
Hello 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 hello.
अक्षयदादा गेला. आता च- चार एक वाजता परत यायचं इथे. तर आता पुढचे काम माझ्याकडे आहे, काही त्याच्याकडे पण आहे. चला आता कुठेतरी जाऊया. प्रियांचं बोरनात. तर आज अ, थोड्या वेळात मी बाहेर पण जातोय आणि ढोलपथकची मीटिंग पण आहे आणि परिवर्तनचं एक कार्यक्रम आहे आज. आता जातोय मी परिवर्तनला, तिथं थोडंसं काम आलं आहे आणि लगेच त्याच्यानंतर ढोलपथकच्या मीटिंगला जाणार आणि परत घरी येणार. एक साथ एकाच टायमात तीन कार्यक्रम अरेंज करतोय मी आणि इतकी धावपळ चालू आहे खूप जबरदस्त. आणि उद्या पण दिवस पण बाहेर राहणार मी. आता बघूया, शाळेत आलोय परत कार्यक्रमाला परिवर्तनच्या ठिकाणी. तिथं काही सामान आलेलं आहे, तिथं बघू आता काय अरेंजमेंट वगैरे. फोकस वगैरे लावणं चालू आहे आता. आता पुढे पुढची तयारी बघू, बॅनर वगैरे खुर्च्या वगैरे अरेंज वगैरे करायचे आहे. चला पुढे बघूया. आता त्या गौरवला घ्यायला जातो इच्छा देवीजवळ. तो म्हणे माझे पप्पा सोडताय इच्छा देवीजवळ, तू घ्यायला आहे म्हणे. परत मी हॉलवर थोडंसं अर्ध काम सोडून आलो, आता इच्छा देवीला जातोय मी परत. चला गौरवला घेऊ, मग पुढे बघू. येस.
ढोल पथकाच्या ठिकाणी आलेलो आहे. हे ढोल झालेले आहे. आता बघू वरती जाऊन काय होतं. मीटिंग चालू आहे वाटतं आता. उद्याची तयारी कशी चालू आहे भाऊ मग आपली? त्याची तयारी चालू आहे. इकडे बहिणी वगैरे आहे, हे फोटोशूट चालू आहे. घरचा कार्यक्रम अटेंड करून मी परत बाहेर आलो आहे. आता मला सांगितलं आहे की कार्यक्रम चालू झाला आहे परिवर्तनचा वर्धापन दिनाचा, तर मी जाण्याचा प्रयत्न करतो. दोनच मिनिटात पोहोचणार मी तिथे.
हर्षलच्या बाबतीतला किस्सा असा आहे, तो माझ्या जवळचा आहे.
करू. अं, थोडीशी एक बॅकग्राऊंड सांगते की सुरुवातीला परिवर्तनच्या कार्यक्रमाला यायचं, अगदी अर्ली इन the morning, सणवार असायचे तेव्हा टिपिकल हाऊसवाईफ होती. मग सकाळी सकाळी यांचं असायचं, दिवाळी पहाटला सहा वाजता चल, पाच वाजता चल.
टाळ्या वाजवत आमची सरिता पण खूप चांगलं बोलली, अश्विनी पण खूप चांगलं बोलली, आप्पा पण खूप चांगलं बोलले. आप्पा एकमेव असे पालकमंत्री आहे की ज्यांच्या काळामध्ये नाट्यगृह उभं राहिलं. त्या नाट्यगृहाचा.
कार्यक्रम आता संपलेला आहे, आता जेवणाचं चालू आहे. इकडे शंभू अण्णा वगैरे सर्व सर्व जेवण करतायत आता. अक्षय दादा, तू काय बोलू शकतो आजच्या कार्यक्रमाबद्दल?
तर आज आमच्या परिवर्तनला तेरा वर्ष पूर्ण झाली आहेत आणि हा पवनचा पहिला व्लॉग आहे मे बी. तर अं, पवनच्या व्लॉग बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
येस येस. गणेश, जेवण कसं आहे? मस्त आहे ना? आता जेवण वगैरे झालेलं आहे. आता हर्षल दादा आणि शंभू अण्णांशी थोड्या वेळात आपण बोलू.
प्रतीक्षा कल्पराज. परिवर्तनचा आज तेरावा वर्धापन दिवस इथे साजरा झाला आणि परिवर्तनबद्दल काय बोलणार, इतकं काही आहे बोलायला, खरं तर वेळ खूप कमी पडेल, पण मी एवढंच म्हणेल की फक्त नाट्य नाही तर सगळ्या कलाप्रकारांना जवळपास हात घालणारी आणि अत्यंत ताकदीने मनोरंजन, त्याच्यापेक्षाही ताक ताकदीने प्रबोधन करणारी अशी जळगावातलीच नाही महाराष्ट्रातली एक अत्यंत उत्तम दर्जेदार कलाकृती करणारी नाट्यसंस्था म्हणजे परिवर्तन जळगाव. याचा सार्थ अभिमान आहे आणि त्याच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आम्ही असा एक आशावाद व्यक्त करतोय की आम्ही अजून उत्तरोत्तर खूप मोठी प्रगती करणार आहे. जळगावच्या प्रे प्रेक्षकांची साथ असेल तर हे नक्कीच शक्य होईल. Thank you so much.
Vlog इथेच संपवतोय मी. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. Bye bye.